राज्याच्या तिजोरीवर खेकड्यासारखा डल्ला मारलाय त्या व्यक्तीला येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या ज्या कुठल्या नांग्या असतील त्या आम्हाला फक्त ठेचायच्या आहेत एवढं. पण एक खोटा माणूस आहे. तानाजी सावंतांना काय पडलंय तर स्वतःची प्रॉपर्टी पडलेली आहे. स्वतः कसे ना कसे तरी पैसे गोळा करायचे. जसं आता आरोग्य विभागामध्ये त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, हजारो कोटीचा भ्रष्टाचार केलेला आपल्या सगळ्यांना तिथं माहीत आहे. त्यामुळे ह्यांना लोकांच्या हिताचा विचार ते करत नाहीत, पण फक्त यांना स्वतःची प्रॉपर्टी वाढवण्याची खाज आहे मात्र हे आपल्या सगळ्यांना तिथं माहिती आहे. त्यामुळे असा व्यक्तिमत्व ज्यांनी राज्याच्या तिजोरीवर खेकड्यासारखा डल्ला मारलाय त्या व्यक्तीला येणाऱ्या विधानसभेमध्ये लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या ज्या कुठल्या नांग्या असतील त्या आम्हाला फक्त ठेचायच्या आहेत एवढंच तिथं माहिती आहे. त्यामुळे तिथं त्यांच्या मतदारसंघामध्ये परिवर्तन हे अटळ आहे हे मात्र मी निश्चयाने इथं सांगतो.
Okay, thank you.